दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज, तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
लोकसभेची रणधुमाळी नुकतीच पार पडली, पण ऐन पावसाळ्यातच विधानसभेच्या उमेदवारीवरून राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघात चर्चेचा धुरळा उडत आहे. आगामी विधानसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत होणार असल्याचे स्पष्ट संकेत आहेत. महायुतीमध्ये भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट आणि मित्रपक्ष अशा आघाड्या आहेत. राधानगरी भुदरगडमध्ये विद्यमान लोकप्रतिनिधी म्हणून महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर हे असून ते महायुतीचे उमेदवार म्हणून प्रबळ दावेदार आहेत. तर पारंपरिक लढत देणारे माजी आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक असून त्यांना महायुतीमधून उमेदवारी मिळणे कठीण आहे. आता त्यांना अपक्ष किंवा पर्यायी पक्षांचा मार्ग स्वीकारावा लागणार आहे. त्यामुळेच माजी आमदार के. पी. पाटील हे आता कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार याकडे मतदारसंघाच्या जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. के. पी. पाटील हे महाविकास आघाडीकडे किंवा राष्ट्रीय काँग्रेसकडे जाणार असल्याच्या चर्चांना ऊत आलेला आहे. मात्र महाविकास आघाडीच्या जागावाटपामध्ये या जागेवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा हक्क आहे. तर माजी आमदार के. पी. पाटील हे पुन्हा शरद पवार गटाकडे जाणार की राष्ट्रीय काँग्रेस की शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे जाऊन त्यांना उमेदवारी घेऊन लढावे लागणार, हे के. पी. पाटील हे अद्याप कोणत्या पक्षात जाणार अजून गुलदस्त्यात आहे. अजून निर्णय झाला नसल्याचं समजत आहे. एकंदरीत विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर आणि माजी आमदार के. पी. पाटील या गुरुशिष्यामध्ये तिसऱ्यांदा लढत होणार हे मात्र नक्की. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.